Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सोनंद हायवे ते जवळा जोडला जाणारा रस्ता असून अडचण नसून खोळंबा. शासन स्तरावरून रस्त्यासाठी भरपूर निधी येत असताना सुद्धा कडलास तालुका सांगोला येथील कोळी आलदर वस्ती येथील सोनंद हायवे ते जवळा या रस्त्याची अवस्था दयनीय झाली असून इथून ये जा करणाऱ्यास तारेवरची कसरत करावी लागत जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या रस्त्यासाठी पूर्वी दहा लाख रुपये खर्च करून तयार करण्यात आलेला होता, पण कॉन्ट्रॅक्ट घेणाऱ्यांनी मुरूम टाकण्याऐवजी माती टाकल्यामुळे हा रस्ता पूर्ण खराब झाला असून तिथं रस्त्याऐवजी नुसता चिखलच दिसतोय. सर्व रस्त्यावर खड्डे पडले तरी हा रस्ता लवकरात लवकर मिळावा, अन्यथा विधानसभेला मतदानासाठी बहिष्कार टाकला जाईल असं येथील जनतेकडून इशारा देण्यात आलाय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.